अवचितवाडी.
काय म्हणते, अशी अशी कोणी दाढी केली होती, परत खड्डे मारले त्याच्यावरती.
गप. तुला काय करायची?
तुला मागच्या वेळेस सांगितलं होतं ना करू नको तू.
ए काय चाललं रे? अरे
अण्णा मला सांगा बरं, शोभतं का हे? काय एव्हा कसे कसे मिशाला कट मारलेत?
जाऊ दे रे, हे तुमचं काय चालत राव, माझ्या डोक्यात वेगळीच गणगण आहे रे.
ए बावळट, काय झालं
अरे काय झालंय माहिती का, वारीला जायचंय राव.
मग?
हा मग
पंढरीची वारी चुकली नाही बाबा, दरवर्षी जातो. आणि ह्या वर्षी काय झालंय, यायला जरा पाऊस लवकर झाला.
हा
चांगले ना उलट अण्णा, पेरण्या झाल्या सगळे व्यवस्थित जिथलं ते झालं.
हा
अरे तो तर घोळ झाला ना बाबा, पेरण्या झाल्या लवकर आणि कपाशी आता मोठी झाली चांगली, तो नाही आले खुरपावा लागल.
हा बरोबर. म्हणजे कसं असतं, दरवर्षी दिंडी फिरली का मग पाऊस होतो, मग पेरण्या, मग खुरपणी, मग
हा ना. आणि यावर्षी नेमकं उलट झालं रे.
सगळंच आधी होऊन बसलं.
हे पण वारीला चुकलं नाही यार, वारीला तुम्हाला जावाच लागेल यार. काय करावं, काय काय झालं, भोनगा पडलाय का कामाला माणसं मिळत नाही आणि खुरापणी तर आली तर नाशक मारावं लागल राव.
तेवढं आहे बुवा. बसाव दे ना अण्णा, एखाद्या जाण नंतर होय, त्याला काय होतं, वर्षभर चालूच आहेत वारे.
अण्णा हा त्याला काय नाही गेलो मग काय झालं वारीला?
पराव तीस वर्ष झाली वारी चुकलो नाही रे मी पंढरीची, पण या वर्षी त्या पांडुरंगानेच मला प्याचा टाकलं अरे. आता काय झालंय माहिती का, जावा वारीला तर शेताचा गोंधळ आणि नाही जावा तर ओढ लागली ना पांडुरंगाची मला. बरं नानीला एकटीला व्हायचं नाही काम, काय करावा आता, जरा हेच झालंय रे.
अहो जाऊ द्या ना मग, आपले शेतीचेच काम बघा ना. कधी मधी मारा आपली पंढरपूरला एखादी चक्कर.
अण्णा जवळ जमत होत तवर केली ना वारी तुम्ही, आता त्या सोडून विषय. मला सांगा, वय झाले, गुडघे थकलीत, उगे गेले वारीला तिकडं, दुखले हातपाय, परत काही कुठाना कोणी तिकडं पाहायला सांगा बरं तुम्हाला. आपल्या हाय ते उद्योग तेच करायचा, द्या सोडून विषय.
तुमचं खरं आहे पोराव, पण नाही वारीला गेलो तर मन नाही लागायचं अरे माझं. हा जावाच लागून वारीला आणि काम होतं पडलं, काय करावा.
आईला अण्णाचं अवघडच आहे बेटे, एवढं समजून सांगू तरी का ना म्हाताऱ्याला.
जाऊ काठी घेईन तेव्हा कळेन त्याला.
काय हो, काय झालं? असे काऊन बसले?
बामे काय नाही अगं, जरा मन नाराजच झालंय ग.
मन नाराज झालं
हम्म, जरा उदास वाटत आहे आज.
कशामुळं?
काय पाणी आण बरं थोडं.
धरा. नाराज व्हायला काय झालंय? काही दुखतंय का तुमचं?
अगं तीस वर्ष झाले वारी नाही चुकली, ह्या वर्षी वारी चुकन असं वाटायला लागलं. अगं अगं या वर्षी पाऊस लवकर झाला ना, मग लवकर पेरणी झाल्यामुळं पीक हाताशी लवकर आलं आणि पीक इतकं वाढ आहे ना आता, ते तण झालं, खुरापणी टुरापणी झालं, एवढं कसं सोडता येईल सांग बरं.
का मग
अगं त्याच्याकडं लक्ष नाही दिलं तर हाताशी काहीच यायचं नाही ना.
आतापर्यंत वारी चुकवली का तुम्ही? आणि तसं बी वारीला गेलं नाही तर तुमचं मन काही लागायचं नाही इथं. जा.
अगं नाही करून जमत तसं, शेतात हाताशी आलेलं आहे, लई नुकसान होईल नाही ध्यान दिल्यावर.
हे पा, आता देणारा बी तो आणि घेणारा बी तो पांडुरंग. आता निसर्गाच्या मनात आलं, अवकाळा आली तर मग हाताशी आलेलं सगळं जाईन का नाही? त्याच्यापेक्षा तुम्ही पंढरपूरला जा.
अगं तू बस म्हणती, ते मिले आला असता तुला मदत केली असती ना तर मी मज गेलो असतो. चुकायची नाही, चुकतही नाही, चुकावे वाटत नाही, मला करमतही नाही. पण
मी काय म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका. माझ्याच्याने जेवढं होईल ना मी टुकू टुकू करीत राहीन.
तू तू काळजी घेऊन करशील सगळं व्यवस्थित, लक्ष देशील.
हा मी करेन, तुम्ही वारीला जा. अहो एवढा ताप आलता, टायफॉइड झालता, तेव्हा मी वारीला गेले ना, राहिले का घरी? आणि जर यंदा गेले नाही तर मन लागन का? जावा, सगळं बघन मी मागचं.
खरं सांगती भामे,
हा, खरं सांगते, खुशाल जावा. हा
हे पांडुरंगा, पांडुरंगाचं बोलावलं आला असं समजतो मी.
हा असंच समजा.
हे तुला जमन तेवढं कर हा.
हा
आणि मला आहे ना असं झालंय, कव्हा जाईन चंद्रभागे स्नान, कव्हा त्या विठ्ठलाचं दर्शन घेईन असं झालंय.
हा, मला माहितीये, मला सगळं माहितीये. बरं मला सांगा, बरोबर काय देऊ तुम्हाला?
काय नको अगं दिंडीत सगळं मिळतं, नाश्ता आहे, जेवण आहे, सगळं आहे, आनंदी आनंद आहे. तू फक्त इथं नीट ध्यान ठेवू, मला काळजी नाही वाटली पाहिजे भामे.
काय काळजी ना करू, समजा ध्यान ठेव. बरं मी काय करते, दशम्या करते आणि थोड्या कापण्या पण बरोबर आपल्या आपल्या बरोबर असू द्या. रस्त्यात कुठं भूक लागली बिगली मग.
काय नाही असं, पण तरी तुला वाटत आहे ना तर दे थोड्याशा.
हा
हे पांडुरंग बरं झालं, हे मी ना आज करमतच नव्हतं, उभं वारं सुटलं होतं. म्हणलं पंढरीला नाही गेलो ना बघूनच भाऊ मी.
बर, मोकळ्या मनाने जावा. शेताकडं मी व्यवस्थित बघन, नीट बघन एकदम.
चालतं चालतं पांडुरंगा तो बोलावला आलो भाऊ मला. हा
कुठं?
नामदेवा, आषाढी वारी पंढरपूर.
हा, मी तेच म्हणलं, मागूनच लक्षात आलं माझी शबनम तुमची दरवर्षी असती. म्हणलं अण्णा बहुतेक वारीला.
पांडुरंग पांडुरंग.
बर बर बर, चला सोडितो तुम्हाला.
हा का
कुठे आहे आता सध्या, कुठून निघायचंय?
दिंडी इथं रोडला असेल ना आलेली.
रोडला आहे ना, बसा. मला सांगायचं मग, मला फोन करायचं, पाय पाय निघायचं तुमच्या.
चाल. अरे बा आनंदाच्या बा विसरलो सार बोलायचं नामदेवा.
बसा. पांडुरंग आम्हाला कधी बोलितोय काय माहिती, ह्या कामाच्या व्यापानी.
वय वय होईन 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 होईन.
कामाच्या वाय मला बी जमाना. बघू देवाच आता.
चला कुंडली वरदा हर विठ्ठल.
का वरदे हरी विठ्ठल.
बघ नानी.
झाले
हा नानी काय करता?
अरे खुरपते ना बाबा,
बाया नाही भेटल्या खुरपायला.
हा
कुठं बाया भेटतात बरं आता.
ए नानी आणि इकडं आम्ही खुरपितो येणार श्याम्या.
हा अरे जालू, अरे एवढं खुरपायचंय बाबा, कधी व्हायचं? राहू दे, मी खुरपते हळूहळू.
नानी तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी जा आता. आम्हाला माहिती आहे अण्णा गेले दिंडीला आणि तुमच्या आलाय सगळा लोड आता येऊ.
हा
तुम्ही काय करा, घरी जा.
पण तुमचे काम मग?
आमचं बघू आम्ही आम्ही असे गावात मोकार हिंडत असतो, तेवढंच तुमच्या कामाला होतो, बाकी काय दुसरं.
आमचं का आम्ही बघू.
हा तुम्ही या पहा आता मालकासारखं यायचं रोज सकाळी ना आम्हाला सांगायचं काय करायचं काय ते, एवढं सगळं खुरपून घेतो तू आता.
अरे लय काम आहे हे,
असू द्या, तुम्ही घरी जा.
आणि तुम्ही दोघंच करता ना?
मग सराव ना आणि मला मी लय खुरपी
अजून एक आहे का?
खुरप
तिथं श्यामी आण ते.
हा आलोच मी घेऊन. हा संध्याकाळी येतो आम्ही, मस्त फसकला चहा पाजा फक्त. होय बाकी
हा वास
बर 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 करतात ना पण.
काय काळजी करू नका तुम्ही. अहो नानी तुम्ही काळजी नका करू, जा तुम्ही घरी. सरे झाल्या लाग का आम्हाला.
जाऊ आहे जालू घरी.
हा
हा सराव ना आणि तुम्ही नका टेन्शन घेऊ. नाही बाया भेटल्या ना मी पाठ्या खुरपून काढी सगळं.
चला आता आमच्यात रेष आहे दोघात, कोण कुठं निघत आहे आता.
हा हा चल बायला झुप झुप बायला झुप, हा झुप ना झुप नाही जा जा झुप.
चाल चाल झाल्या हे गवत कुठून उगत रे वावरात?
उगत ते पांढर कुडून
आईला म्हणजे मला सांग, दरवर्षी आपण सगळं साफ करतो, घेतो ना.
निडगी सरी नुसत्या बाताच ऐकायचं तुझ्या पॉप.
अरे दोघं अण्णाच्या वावरात काय करतात? अण्णा वारीला गेलेत, हे काय कुठं तर नाही घालीत ना? काय चोरून बिरून कायचे
झाल्या किती गवत झाले रे, नानीला कवा जमलाच रे एवढं.
काय कुठं ना घालतात हे अण्णाच्या वावरात?
जमला असती ती काय अशीच म्हातारी झाली होय रे.
अरे आपण आता वयामानाने.
अरे जोडगोळी काय कुठं नाही झाले अण्णाच्या वावरात? कपाशी उपटी काय?
अहो नाही हो deputy, गवत काढितोय.
मग नानी कुठे?
नानीला दिलं घरी पाठवून.
नानीला घरी पाठवून दिलं?
मग म्हटलं म्हातारा माणूस कवा खुरपायचं deputy एवढं सगळं. झालेलं म्हटलं करू आपण मदत. तसे अण्णा दिंडीला गेलेले आहेत पंधरा दिवस, काही यायचे नाही वारीहून. गवत किती मोठं झालं असतं मग.
हा हा आहे मदत करा पण वावर बिवर ऐकताना बरं का अण्णाला येऊस तर
हो deputy
हो नाही हो
तुमचं सांगताच येत नाही.
नाही हो deputy, तसं कसं करू हो?
आणि गावात उपटून त्या बांधवर टाका, तुम्हाला सवय खरकट ठेवायची. त्या नानीच्या माग काहीतरी उद्योग करून ठेवता.
हो deputy तुम्ही नका टेन्शन घेऊ, आम्ही बरोबर सगळं गवत गोळा करून बांधावर टाकणार आहेत. नाही करे झाले?
हा.
आणि अण्णा इथं नाही, त्या नानीला त्रास देऊ नका पैशाला. केवढं घेतलंय
हो deputy पैसे नाही घेतलं, आम्ही मदत म्हणून करतोय.
मग?
हा
अरे वा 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 वा, भारी गेल मग, भारी जमलं राव. मस्त मस्त मस्त,
अहो डे deputy अण्णा आहेत ना वारीला लय टेन्शन आलं त्यांना, कोण करीन कोण करीन, आणि गेले ते दिंडीमध्ये, त्यांची वारी
हा
बरं झालं बरं झालं, चांगली बुद्धी दिली तुम्हाला परमेश्वरांनी.
काही चुकली नाही.
व्यवस्थित करा आणि सगळं उपटून घ्या, सगळं तण काही ठेवू नका आता अण्णाला व्यवस्थित.
deputy तुम्ही वाटलं तर दोन चार चक्रा मारा भाऊ दिवसातून, आम्ही काम चांगलंच करणार आहेत.
मारणार तीन टाइम येणार मी, सकाळ दुपार संध्याकाळ, आणि मग बघणार.
<laughs> या ना मग सकाळी नाश्ता आणा, दुपारी जेवण आणा, आणि चहा चहा पाणी.
हा
आ.
बरं काळजी नका करू. अरे तुम्ही चांगलं काम करतोय म्हणलं पट्टे मी तुम्हाला जेव लावणार.
हा हा
सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळ जेवण माझ्याकडे. या चला लागा कामाला.
ओ deputy देव माणूस आहे आपला, लागा का मला. हा
चला चला महाराज, चला चला महाराज, चला.
झालं का काय भाऊ?
नानी घरी गेले नाही तू अजून?
कुठं गेले? जालून श्याम आले आणि मी खुरपीत होते, ते म्हणले जाय आम्ही खुरपतो म्हणून.
आलोय मी आता तिकडून, चांगलं खुरपी तिथे मी त्यांना सांगितलंय तू काळजी करू नको, घरी जाय, इथं नको बसू आता, ते चांगलं सांगितलंय सगळं.
बर हा म्हणलं एवढं काढ मग
राहू दे राहू दे राहू दे ते राहू दे, काय नको करू, घरी बघ तू नको करते ते सगळं.
एक मामीला फोन तरी करीतो गड्या.
हे काय अन्नाचाच फोन आहे.
अण्णाच आहे काय होते बघ.
हा हॅलो
मामा जेवली का?
नाही, तुम्ही जेवले का?
आ आमची बी दिंडी ना इथं गुंजाळ वस्ती थांबली दुपारच्या जेवणाला. त्या काय मी जेवलो एवढ्यात जेवलोय आणि थोडं सावलीला बसलोय. म्हणलं तुला विचारावा ख्याली खुशाली काय तिकडं पाऊस झाला का ग?
नाही, थोडी भुरभुर आली, मोठा पाऊस नाही आला.
मोठा पाऊस नाही का? नसू दे नसू दे, काय काळजी नको करू, होईन तर जसं होईन तसं. तू काय पांडुरंगाला काळजी, तू कायला विचार करी.
मी नाही लोड घेत, तुम्ही नका काळजी करू.
वेळ जेवत जा बरं का, काळजी घे. वावरात जाऊन दमू नको, पडशील आजारी, नको गोंधळ घालू काय बाई, आराम कर. चट मी आल्यावर पाहिन.
मी नाही लोड घेत, तुम्ही नका काळजी करू.
हा होईन कपाशीचं जसं होईन तसं मी आहे ना, पाहिन ना.
हे काय रानातच होते, जालून श्यामे आले, ते म्हणले नानी तू नको काम करू, आम्ही घेतो खुरपून सगळं. नाही करू दिलं त्यांनी मला काम, आता दोघं बी खुरपायला लागले.
पैसे देऊन कोणाचं काम नाही करते आपल्या वावरात कामाला.
deputy इथंच आहे, धरा बोला त्यांच्याशी.
दे बरं दे, दे.
हॅलो अण्णा.
हा deputy बोला ना.
हा इकडची काही काळजी करू नका, आम्ही आहेत सगळे, शामराव आहे, मी आहे, परत जालू आहे. नाणीला काही तकलीफ देणार नाहीत. शामराव ते चालू बी झाले कामाला, आणि बघू तुम्ही सगळं, नका काळजी करू, तुम्ही निवांत राहा, तुमची तब्येतीची काळजी घ्या, व्यवस्थित हे करा. हा काळजी नका करू. गोळ्या वगैरे नेल्यात ना? हॅलो हॅलो अण्णा, हॅलो, आवाज येतोय का? बहुतेक रेंज गेली, नाही तर कॉल कट झाला बहुतेक, तिथं रेंज नसेल एका दिवस. बरं जाऊ दे, सांगितलंय त्यांना. आणि चल तू नको काम करीत बसू, चल बाय, मी तुला गाडीवर सोडतो, चल बरं चल.
श्यामा जालू कामाला. पांडुरंगा तुला आगा दे, तो मायबा थोरे द्यावा. नक्की तोच त्या जालूला श्यामाला बुद्धी दिली ना, बाबा शेताचं काम कर म्हणून. इथला आलो बाबा मी वारीला, माझी वारी चालू, तू भाऊ बाग शेत सांभाळतो ना, तू खेळी आहे रे देवा पांडुरंगा. आलो मी वारीला, आलो तुझ्या देवा, आलो. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही.